हिंगोली विधानसभा मतदारसंघातील आज आपण केलसुला या ठिकाणी आलो आहोत आणि आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी या केलसुला परिसरात कोणती विकास कामे केली आहेत याचा आपण लेखाजोखा मांडणार आहोत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत.
या ठिकाणी सभागृहाचं काम केलं. बिरसा मुंडा ते कृष्ण मंदिर या या इथपर्यंत रस्त्याचं काम केलेलं आहे आणि वेलतुरा ते केलसुला हा रस्त्याचं जोडकाम केलेलं आहे.
बरं, आपण आमदार साहेबांना ओळखता का?
हो.
कधी बघितलेलं का त्यांना?
हो, बघितलं आहे. मागच्या सोमवारी ते आलं तिथे दर्शनाला.
हम्म. मामा, आमदार साहेबांनी कोणती कामे केली इथं?
हे काय चालू आहे ते त्याचेच काम आहेत सर्व. ते हे जी माहिती देतात तेच कामं चालू आहेत ना ते सर्व.
बरं, आपली आमदार म्हणून कोणाला पसंती असेल?
आता सध्या त्याची कंडिशन चांगली आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे कामं करायचं म्हणल्यावर त्याच माणसाला मान्य मान करावं लागेल ना काय हो चालू परिस्थितीमध्ये.
बरं, आपली कोणाला पसंती असेल आमदार म्हणून?
या मतदारसंघामध्ये आमदार साहेबाचे बरेच असे चांगले कामं असल्यामुळे आपली पसंती त्यांच्यासाठीच आहे.
धन्यवाद.